तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आमचं शेणखत जमा करायचं काम चालू होतं, कारण की आज आता नागाटी झाली ना, तर कोणी कोणी लवकर टाकतं, पण आम्ही ना नागाटी झाल्याच्या नंतर टाकतो असं येतं, कारण की मग त्याचे त्याचं हे राहतं, कोणी रोट्या मारून घेतं तेव्हा टाकतं असं राहतं. पण मग आम्ही ना पहिल आता नागर न होईल तर आता नंतर टाकणे आम्हाला शेणखत. तर आता पहा जमा करून ठेवलं पाहिजे ते. तर एवढं निघलं तर शेणखत पा किती मस्त झालं ते, एकदम असं मऊ मऊ व्हायलेलं की पुरं. तर हे पा, तर रासायनिक खत येते, तर हे म्हणजे दुसऱ्या मालापेक्षा चांगलं राहतं. डोळ्यात उडालं होतं मग. तर हे पा किती मस्त शेणखत झालं आपलं तयार. तर एकदम असं त्याच्यामध्ये हे अजिबात नाही राहिले आता, शेण म्हणलं तर राहिलंच नाही. तर कुठे मोठे एक अर्ध आहे, पण बाकीचं एकदम मस्त झालं आता शेणखत. आणि इथे आता सावलीत उभी होती पा मी. तर आता इथे ही जी उष्ठाळ पडेल होती ना बैलासाठी, तर ती पुरी जाळून टाकली, कारण की काय झालं ना, तर इथे आता उन्हाळ्यामध्ये काय होतं ना, लिंबाचं झाड म्हणल्यावर आता कोणत्या झाडाची सावली राहतच नाही मग, तर नुसतं लिंबाच्याच झाडाची सावली राहत असती कडक उन्हाळ्यात जर कधी म्हणलं तर. तर आता इथे बैल बांधा जाय ना, तर इथे भरपूर कडबा पडेल होता आमचा, तर ते पुरा आता चेक केला, पुरा चटवून दिला आता. तर या पा पुरं चेक केला लगे आता, तर पुरं लय पडेल होतं, कारण की इथे ना मग थोडंफार गवत उगतं ना बैलासाठी, त्याच्याकरता मग ते जाळून टाकलं इथला कडबा, ते पुरं चेक केला आता. कारण की आता पाऊस चालू होता इतक्या दिवसाचं, तर वाटलं नव्हतं उघडं म्हणून, असं वाटे भरपूर पाऊस येतो काय का, पण मग काही आला नाही तो. आता काय माहिती पेरणी कधी होती कधी नाही, ते पडला तावाच होती असं राहत असतं. आता ते पाऊस पडला तेव्हा हे का काय चंदनाची ती,
चंदनाची पण युट्यूबवर
चंदनाची कुठून थोडं
तिथून
हे आमच्या बाईने चंदनाची फाटी आणली तोडून. तर आता इथे हे पा आता गवत उगवून तिथे मग मस्त पैकी. आणि आपलं हे रासायनिक खत आहे ना, हे पुरं जमा करून ठेवलं आता. तर आता पा हे बच्चू ना, तर वर झाडावर होतं वाटतं, खोपा करेल होतं वाटतं चिमणीनं. तर हे पा कसं मरून गेलं बिचारं. तर आता काय आहे ना, काय उरवलं एकसारखं वाटोळी आणि वारं सुटतं, आणि त्याच्यामध्ये काय होतं ना मग ते बच्चू वर होतं वाटतं का खाली होतं काय माहिती, कुठे होतं काय माहिती. तर आता हे पा इथे पडेल सापडलं बा ते. तर कलर पा किती सुंदर आहे त्याचा, एकदम भारी बरं का. तर आता पण कस काय मेलं काय माहिती, पण एखादा मग तसं वरून पडेल सापडलं ते, झाडावर होतं वाटतं ते लिंबाच्या, तर ते वरून पडलं असन, पण छोटंसं होतं ना त्याच्या यानं मेलं ते. तर कलर पा किती मस्त आहे त्याचा, एकदम भारी कलर आहे. बिचारं गेलं मरून जाईन वरून पडून जाईन. तर ते झाडाखाली पडेल होतं आत्ता पाहिलं तर, कारण की ते आमची जवळ हाळ आहे ना, तर मग त्याच्या यानं बहुतेक त्या चिमणीनं खोपा केला असेल वर. आणि ते काय होतं ना, काही काही चिमण्या वर करत्या, काही काही खाली करत्या जमिनीत. आता तिथून ते असले ते खाली सांडे देते असं राहत असतं वावरामध्ये. पण मग हे चिमणीचं बच्चू म्हणल्यावर काय झालं ना, त्यानं खालीच दिला असेल तर त्याच्यानं ते गेलं मग मरून सनी वरून सनी पडून सनी. तर हे पाहिजे लिंबाच्या झाडात पा कशी खिळे ठोकेले. येऊ की येऊ की. तर त्यावेळेस घराचं काम चालू होतं ना, तर मग एकदम असं कडक ऊन पडायला त्याच्या ना मग इथंच पुरं हे केलं, म्हणजे आपलं इंगल ते राहते का पुरं गज ते इथेच हे केलं, ते थोडे होते त्याच्या मग इथेच हे केलं तर तिथे. तर या पाय इकडून बी तर ते मिस्त्र्यानंच केलं तर ते, तर त्यानं केलं ते इथे झाडाखाली, कारण की ते झाडाची सावली होती म्हणून सनी.